नमस्कार, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता मी उभा आहेस आपल्या ऐरोली सेक्टर चौदा येथील आंबेडकर भवन भवन परफेक्ट ब आंबेडकर भवनासमोरच उभा आहे. एकदा बघून घ्या आंबेडकर भवन. आंबेडकर भवन आहे आणि इथे मी जवळच आपले एक सर राहतात सेक्टर दहामध्ये, तर त्यांनी सुद्धा त्यांनासुद्धा मी काही औषध देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया सरांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं आणि ह्याच्या आधी आणि त्यांना काय रिझल्ट भेटला आहे. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हा नमस्कार, मी तानाजी पाटील, सेक्टर दहा ऐरोलीमध्ये राहतो. मला गुडघ्याचा त्रास होता सात आठ महिन्यापासून. मला व्हॉट्सअपवरती <clears throat> Mohite सरकारांचं औषधासंदर्भात सांगितल्यानंतर मी त्यांच्याकडून बाहेर ॲलोपॅथी पण औषध घेतलेले, काय एवढा फरक नाही, इफेक्ट नाही मिळाला. पण यांच्याकडून मी तीन कोर्स केलेले आहेत. गुडघ्याच्या औषधाला अमरकंद नावाचं औषध आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. मला मांडी घालून बसा येत नव्हतं, आता मी चांगल्या प्रकारे मांडी घालतो आणि मी आता पाच सहा महिने झालं औषध बंद केले आहे, तरी पण मला एवढं रिझल्ट चांगला आहे. चांगला चालतो, मांडी घालून व्यवस्थित बसतो आणि खूप चांगला रिझल्ट मला ऐंशी ते नव्वद टक्के रिझल्ट मिळालेला आहे. खूप चांगलं औषध आहे. अमरकंदचं औषध घेतलेलं होतं मी. अजून दोघा तिघांनी मी त्यांना त्यांचा रेफरन्स दिलेला आहे आणि त्यांनाही मी सांगितलं घ्या, कोणाला असं हे जर त्रास असेल तर त्यांनी अवश्य घ्यावं, असं माझा चांगला अनुभव आहे. आणि दुसरं पण मी ॲसिडिटीवर पण औषध घेतलेलं होतं, त्यात त्यांनीही मला चांगला फरक फरक पडलेला आहे. मोस्ट ऑफ आयुर्वेदिक औषधचं रिझल्ट जरी थोडेसे स्लो असतील तर ते कायमस्वरूपी असतात. मी स्वतः औषध घेतलेलं आहे, माझा मी अनुभव शेअर करतो आहे. आपले मोहिते सरांच्याकडून तुम्हाला ते व्हॉट्सअप जॉईन करून तुम्हाला जे काय औषध त्यांच्याकडून घेता येईल घ्या. माझा तर चांगला अनुभव आहे. नमस्कार.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा आपला जो काय अनुभव कळवल्याबद्दल. आता मी जे उभं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भवन आहे ऐरोली सेक्टर चौदामध्ये आणि मी ह्याच्या आधी आलेलो आहे. त्याच्यामध्ये भरपूर काही चांगली माहितीसुद्धा आहे. आणि आज परत बोलू, आज जाऊया तर आज सोमवार आहे, तर आज सोमवारी ते बंद असतं, त्यामुळे पुन्हा काही मी जाऊ शकलो नाही. बघू नंतर परत कधी आलो या ठिकाणी तर नक्कीच पुन्हा एकदा जाईन मी. तर बघू मी आंबेडकर भवन. तरी सर्वांना एक विनंती आहे, आपला हा जो भीमाशंकर यूट्यूब चॅनल आहे सर्वांनी पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.